आता आपण ज्या भागातून येतो तो खंडाळा तालुका, तिथे औद्योगिकरण खूप झपाट्याने वाढताना आपल्याला पाहत आहे, तर त्याचे फायदे तोटे आपल्याला काय वाटतं?
रोजगार निर्मिती आमच्या भागामध्ये आज उभी आहे, याबद्दल कुठली मनामध्ये शंका नाही.
नमस्कार, निनाद महाराष्ट्र न्यूजच्या विकासावर बोलू काही या मालिकेत आपले पुन्हा एकदा स्वागत. आज आपल्याबरोबर सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस, खंडाळा तालुक्यातील बावडा ग्रामपंचायतीचे सदस्य तसेच नागेश्वर पतसंस्थेचे विद्यमान संचालक, सामान्य माणसांच्या अडचणी सोडवण्यासाठी कायम कार्यतत्पर असणारे अतुल बाबा पवार आपल्या बरोबर आहेत. आपण त्यांचे स्वागत करूयात. नमस्ते अतुलजी.
नमस्ते.
अ, काय सांगताल आमच्या प्रेक्षकांना आपला थोडक्यात परिचय?
मी अतुल विश्वास पवार, गेली दहा वर्षे बावडा ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून काम करतोय. तसेच गेली कित्येक वर्ष नागेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेत संचालक म्हणून काम करत आहे. त्याचप्रमाणे पक्षाची जबाबदारी म्हणून माझ्याकडे सध्या भारतीय जनता पार्टीचं सरचिटणीस पद आहे.
आपल्याकडे तुम्ही आता सांगितलं की सरचिटणीस पद आहे, मग तुम्ही राजकारणात कसे आलात? काय यावंसं वाटलं तुम्हाला राजकारणात?
माझं शालेय जीवन सुरू असताना शिवलिंग तरुण मंडळाची स्थापना आम्ही गणगणी गणपती महोत्सव असेल, गणेशोत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, यासाठी शिवलिंग तरुण मंडळाची स्थापना केली. आणि या मंडळाच्या माध्यमातून सामाजिक कार्य करत असताना हळूहळू हळूहळू कार्यकर्ता मी घडत गेलो आणि कार्यकर्ता घडत जात असताना हळूहळू राजकारणाच्या दिशेने माझी पावलं पडत गेली. आणि समाजकार्य करत असताना आपल्याला माहिती असेल की राजकारणाची जोड असावी लागते, म्हणून मी राजकारणाच्या दिशेकडे वळालो आणि गेली पंधरा ते वीस वर्ष राजकीय कार्यकर्ता म्हणून काम करत आहे.
आता तुम्ही राजकारणात आहातच, मग असा तुमचा कौटुंबिक वारसा आहे का की तुमच्या घरातले कोण राजकारणात आहे का?
नाही, माझ्या कुटुंबामधील कोणी राजकीय व्यक्ती नाही. म्हणजे मला कोणत्याही प्रकारचा राजकीय वारसा नाही. माझे वडील एस टी कंडक्टर होते, आई माझी गृहिणी प्लस अधिक शेती करायची. माझ्या कुटुंबामध्ये कोणी राजकीय वारसा असलेली व्यक्ती नाही किंवा मला कोणाकडनं राजकीय वारसा, राजकीय बाळकडू, राजकीय वारसा मिळालेला नाही. परंतु राजकीय जीवनात काम करत असताना या तालुक्याचे आदरणीय ज्येष्ठ नेते शंकररावजी गाडवे सर असतील, या तालुक्याचे माजी सभापती कैलासवासी स्वर्गीय अविनाश भाऊ धायगुडे पाटील असतील, आमच्या भारतीय जनता पार्टीचे माजी तालुका अध्यक्ष आणि आमचे नेते सन्माननीय अनिरुद्धदादा गाडवे असतील, त्याचप्रमाणे वाई विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आणि आमचे नेते आदरणीय मदनदादा भोसले असतील, त्याचप्रमाणे ज्यांचं आमच्यावरती विशेष लक्ष असतं, विशेष प्रेम असतं, ते या राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार भाऊ गोरे असतील. या सर्वांच्या सर्वांच्याकडे पाहून मी राजकारणाकडं वळालो आणि राजकीय जीवनात कार्यकर्ता म्हणून गेली कित्येक वर्ष कार्य करत आहे.
तसेच आपण राजकारणाच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्याच्या संस्थांच्या निवडणुकांमध्ये आता उतरत आहे, त्यामध्ये खंडाळा तालुक्यातील बावडा गणातून आपण निवडणुकीसाठी इच्छुक आहात.
हम्म. हम्म.
तर त्या खंडाळा तालुक्यातील बावडा गणात येणाऱ्या बारा गावातील प्रमुख समस्या आपल्याला कोणत्या वाटतात की प्रामुख्याने सोडवल्या गेल्या पाहिजेत?
हे पहा, मी ज्या पंचायत समिती गणातून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे किंवा ज्या पंचायत समिती गणातून निवडणूक लढवणार आहे त्या पंचायत समितीच्या कार्यक्षेत्रात बारा गाव आहेत. या बाराच्या बारा गावांमध्ये आजही अंतर्गत रस्त्याचा प्रश्न असेल, सांडपाण्याचा प्रश्न असेल, स्ट्रीट लाईटचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, असे विविध समस्या, असे अनेक असे अनेक प्रश्न आज देखील प्रलंबित आहेत. मी ह्या प्रश्नांना न्याय देण्यासाठीच, हे प्रश्न सोडवण्यासाठीच या ठिकाणी ही निवडणूक लढवत आहे.
आता आपण ज्या भागातून येतोय तो खंडाळा तालुका, तिथे औद्योगिकीकरण खूप झपाट्याने वाढताना आपण पाहतोय, तर त्याचे फायदे तोटे आपल्याला काय वाटतात, त्याबद्दल काय सांग?
हम्म हम्म माझ्या माहितीनुसार दोन हजार सात साली केसोडी या ठिकाणी, केसोडी आणि धनगरवाडी परिसरात आपल्या औद्योगिकरणाला सुरुवात झाली. या मायडी साली त्याच्या अगोदर ती शिरवळला होती, परंतु खऱ्या अर्थानं ए सी झेड जो आपण म्हणतो तो दोन हजार सात सालापासून सुरू झाला. आज अठरा वर्षामध्ये असंख्य कंपन्या लहान मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी उभ्या आहेत, त्या ठिकाणी त्या सुरू आहेत. आणि ह्याचे जसे फायदे आहेत तसे तोटे आहेत. फायदे काय आहेत की लोकांच्या हाताला रोजगार मिळाला, लोकांच्या आर्थिक जीवनामध्ये उन्नती झाली. परंतु त्याचे तोटे असे आहेत की ज्या केमिकलच्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांमुळे आज आमच्या खंडाळा तालुक्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये शेतीचं प्रचंड मोठ्या स्वरूपात नुकसान झालेलं आहे. आज माझं गावचं जर माझ्या गावच्या या गणातील माझं प्रामुख्यानं गाव येतं बावडा, म्हणजे बावडा गावातील आणि माझ्या बावडा गावच्या परिसराबद्दल सांगायचं झालं तर विशेषतः बावडाबद्दल सांगायचं झालं तर आमचं बावडा गाव हे टोमॅटोच्या बाबतीत किंवा कांद्याच्या बाबतीत एक विक्रमी उत्पादन घेणारं, हे तालुक्यातील नव्हे तर जिल्ह्यातील एक अग्रगण्य गाव समजलं जायचं. परंतु जसं औद्योगिकरण वाढलं तसं आज आमच्या गावामध्ये टोमॅटोचं आणि कांद्याचं उत्पादन इतकं घटलं की जे पूर्वी सतरा अठरा वर्षापूर्वी ज्या गावामध्ये हजारो टन कांदा निघला जायचा त्या गावामध्ये आज शंभर टन देखील कांदा निघत नाही. ज्या गावामध्ये रोज दोन हजार तीन हजार कॅरेट टोमॅटोचा माल मार्केटला जायचा त्या गावामध्ये आज शंभर ते दोनशे कॅरेट देखील माल टोमॅटोचा निघत नाही. ही परिस्थिती ही औद्योगिकरणाची खऱ्या अर्थानं परिस्थिती आहे. लोकांना एका बाजूला रोजगार मिळाला ठीक आहे, परंतु एका बाजूला शेतीचा प्रश्न, हे केमिकल युक्त हा केमिकलयुक्त रसायनांमुळे जमिनीची सुपीकता गेली, वातावरणात जे केमिकलचे प्रमाण वाढलं त्यामुळे पिकांवर रोगराई वाढली आणि त्यामुळं आमच्या शेतकरी वर्गाला खऱ्या अर्थाने शेती शेती करताना असंख्य समस्यांना तोंड द्यावं लागतंय.
म्हणजे केमिकलयुक्त रसायनामुळे जमिनीची सुपीकता गेलेली थोडक्यात म्हणा.
की असं म्हटलं तर काय वावगं ठरणार की आमच्या शेतीचं प्रमाण अतिशय घटलं.
जसे फायदे तसे तोटे आहेत, तर या दोन्हीचा समतोल साधला पाहिजे.
बरोबर.
अशा प्रकारची भविष्यामध्ये काहीतरी उपाययोजना या भागामध्ये करावी किंवा ती शासनाच्या माध्यमातून व्हावी, यासाठी या भागाचा एक कार्यकर्ता म्हणून किंवा एक लोकप्रतिनिधी म्हणून भविष्यकाळात निश्चित स्वरूपात प्रयत्न करणार आहे.
आता या संदर्भातच दुसरा प्रश्न, तुम्ही म्हणलात की औद्योगिकरणात आमच्या भागात असंख्य कंपन्या आहेत, तर या कंपन्यातून आपले ठेकेदारी आहे का कोणती, का कॉन्ट्रॅक्ट आहेत का आपले कोण असं?
हम्म हम्म बिलकुल नाही, बिल बिलकुल नाही. मी गेली सतरा पंधरा वीस वर्ष कार्यकर्ता म्हणून राजकीय जीवनात, सार्वजनिक जीवनात काम करत असताना आज देखील मी कार्यकर्ता म्हणूनच काम करत आहे. माझं कुठल्याही कंपनीमध्ये कॉन्ट्रॅक्ट नाही, लेबर कॉन्ट्रॅक्ट नाही, कुठल्याही प्रकारचा गाडीचा टे ट्रान्सपोर्टचा व्यवसाय नाही किंवा कुठल्याही प्रकारची माझी ठेकेदारी कुठेही नाही. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरं जात असताना मी आपल्याला एकच सांगेन, कार्यकर्ता म्हणून मी गेली पंधरा वीस वर्ष काम करत आहे. कार्यकर्ता हा कार्यकर्ताच असावा या मताचा मी आहे. आजपर्यंत माझ्या राजकीय पदाचा वापर करून किंवा राजकीय शक्तीचा वापर करून कुठल्याही कंपनीमध्ये स्वतःला कंत्राट मिळावं म्हणून कधीही गेलेलो नाही.
तुम्ही आता निवडणूक लढवताय, तर शेतकऱ्यांच्या प्रमुख समस्या डोळ्यासमोर ठेवून तुम्ही त्या सोडवण्यासाठी काय प्रयत्न करता?
आता मगाशी मी तुम्हाला हेच सांगितलं की औद्योगिकरणाच्या माध्यमातून जे प्रदूषण तयार होते त्या प्रदूषणाचा फटका आमच्या शेतकऱ्यांना बसतोय का तर बसतोय. याबरोबर आज जिल्हा परिषद असेल, पंचायत समितीमध्ये पंचायत समिती असेल, कृषी विभाग असेल, या माध्यमातून शेतकऱ्यांना वेगवेगळ्या उपाययोजना या राज्य सरकारच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. परंतु त्या खऱ्या उपाययोजना सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत आजही पोचत नाहीत किंवा त्या पोचवल्या जात नाहीत, त्याबद्दल उदासीनता असते. भविष्य काळामध्ये निश्चित स्वरूपात पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल आणि विशेषतः कृषी विभाग असेल, या तिन्हीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ज्या व्यक्तिगत लाभाच्या ज्या उपाययोजना शासनाच्या माध्यमातून दिल्या जातात त्या पोचवण्यासाठी मी निश्चित स्वरूपात प्रयत्नशील राहणार आहे.
आपण आत्ता निवडणूक लढवताय, तर त्यामध्ये प्रामुख्याने तरुणाई असेल, शेतकरी असतील, महिला सशक्तीकरणासाठी काय केले पाहिजे असं आपल्याला वाटते?
प्रामुख्याने मी सांगेन की खंडाळा तालुक्यामध्ये जे औद्योगिकरण झपाट्यानं वाढलेलं आहे, माझ्या खंडाळा तालुक्यातील दहा टक्के तरुणांना देखील कायमस्वरूपीची नोकरी नाही. दहा टक्के कायमस्वरूपीला नोकरीला आहेत आणि नव्वद टक्के लोकही कंत्राटी पद्धतीने आजही कामाला जात आहेत. मी तरुणांच्या बाबतीमध्ये माझा एकच भविष्यातील वेध असेल तरुणांसाठीचा की या तालुक्यामध्ये उभ्या राहिलेल्या औद्योगिकरणामध्ये प्रत्येक कंपनीमध्ये माझ्या प्रत्येक तरुणाला कायमस्वरूपी नोकरी मिळाली पाहिजे. त्याला सहा महिन्यानंतर ब्रेक दिला जातो, तो कुठल्याही प्रकारचा ब्रेक दिला नाही गेला पाहिजे. यासाठी तो कायमस्वरूपी जर झाला तर त्याला कंपनीच्या सर्व फॅसिलिटी लागू लागू होतील. तो पी एफ असेल, त्यानंतर त्याचा विमा पॉलिसी असतील, या सर्व त्याला लागू होतील. यासाठी भविष्यकाळात तरुणांच्या हाताला रोजगार मिळण्यासाठी, तरुणांच्या हाताला रोजगार मिळणं एक प्रश्न, परंतु रोजगार मिळत असताना तो कायमस्वरूपी मिळावा हा मुख्य हेतू असेल.
बरोबर.
अशा प्रकारे तरुणांसाठी भविष्यकाळातील आमचं काम राहील.
हं. महिलांबद्दल?
महिलांबद्दल एकच सांगेन की सातारा जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, ह्या तिन्ही स्तरामध्ये आणि महिलांसाठी विविध योजना असतात. आता आपण पाहत असाल की आमच्या राज आपल्या राज्य सरकारनं राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब, नामदार अजितदादा पवार साहेब आणि महायुतीतील आमच्या सर्व नेत्यांनी गेल्या एक दीड वर्षापासून लाडकी बहीण योजना ही सुरू केलेली आहे.
हं. हं, हं.
ती आज तागायत देखील सुरू आहे. लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून माझ्या माता भगिनींना दर महिन्याला पैसे मिळतातच, परंतु या व्यतिरिक्त जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून विशेषतः जो महिला बालकल्याण विभाग जो आहे त्या महिला बालकल्याण विभागाच्या माध्यमातून महिलांसाठी वेगवेगळ्या उपाययोजना असतात.
बरं.
मग महिलांना व्यवसाय निर्मि व्यवसाय करण्यासाठी शिलाई मशीन असेल, बचत गटांना कर्ज पुरवठा असेल, त्यानंतर तुमच्या वेगवेगळ्या लाभाच्या गोष्टी असतील, या महिलांसाठी पोहोचवण्यासाठी भविष्यकाळात निश्चित स्वरूपात काम केलं जाईल.
शेतकऱ्यांबद्दल आत्ता आपण सांगितलेतच.
हं.
अजून कोणत्या समस्या वाटतात आणि त्या सोडवण्यासाठी काय केले पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
शेतकऱ्यांबद्दल मी मगाशी सांगितलं की जसं औद्योगिकरणाच्या माध्यमातून आम्हाला रोजगार निर्मिती झाली, तसा शेतीला प्रदूषणाच्या मुळा प्रदूषणामुळं फार मोठ्या समस्या निर्माण झाल्या शेती करत असताना. याचा कुठेतरी समतोल राखला पाहिजे. यासाठी भविष्यकाळामध्ये निश्चित स्वरूपात शासन दरबारी प्रयत्न करून त्यावरती उपाययोजना करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. त्याचबरोबर जसं महिलांना जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून लाभाच्या गोष्टी मिळत असतात, तशाच पद्धतीनं जसं महिलांसाठी महिला बालकल्याण विभाग काम करत असतं, तसं जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये कृषी विभाग एक जो आहे तो शेतकऱ्यांसाठी काम करत असतो. मग कृषी विभागामध्ये आमच्या शेतकरी बांधवांना गाई, म्हशी, शेळी या गटाचं वाटप असेल, त्याचबरोबर शेतीच्या अवजारांचं वाटप असेल, हे वाटप होत असतं. परंतु हे वाटप होत असताना आजही जे खऱ्या अर्थानं गरजवंत शेतकरी आहेत, जे खऱ्या अर्थानं सर्वसामान्य शेतकरी आहेत, त्यांच्यापर्यंत ते पोहोचत नाही.
त्यांना माहितीच नाही.
भविष्य काळामध्ये ह्या गोष्टीचा पूर्ण बारकाईने विचार करून, त्याचा पूर्ण अभ्यास करून ज्यांना खऱ्या अर्थानं गरज आहे, जे शेतकरी आजही या लाभापासून वंचित आहेत, त्या शेतकऱ्यांना शासनाच्या या लाभ देण्यासाठी निश्चित स्वरूपात प्रयत्नशील राहणार आहे.
हं, हं. अ, तसेच हे सर्व करत असताना पंचायत समिती निवडणुकांमध्ये उतरण्याचा निर्णय आपल्याला का घ्यावासा वाटला?
सांगायचं कारण असं आहे, गेली दहा वर्ष मी ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून काम करत आहे.
नागेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेत संचालक म्हणून काम करत आहे. त्याचबरोबर सध्याच्या परिस्थितीमध्ये मी सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टीचा सरचिटणीस म्हणून काम करत आहे. परंतु भविष्य काळामध्ये कुठल्याही राजकीय कार्यकर्त्याची उंची ही नेहमी चढती असावी आणि त्या अनुषंगानं मी देखील आता दहा वर्ष ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून काम करतोय. यानंतरचा ग्रामपंचायतचा नंतरचा स्तर कोणता येतो तो पंचायत समिती, तदनंतर जिल्हा परिषद. तर आताचा येणारा स्तर पहिला स्तर कोणता तर पंचायत समिती. पंचायत समिती निवडणूक लढवण्याचं कारण एवढंच की आज राज्याचे ग्रामविकास मंत्री आमचे नेते नामदार जयकुमार भाऊ गोरे आणि ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या तिन्ही संस्था या ग्रामविकास खात्यांतर्गत येतात किंवा त्या खात्यांतर्गत ह्या काम करत असतात. आज राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार भाऊ आहेत. मी जर पंचायत समितीची निवडणूक लढवली आणि मायबाप जनतेने मला आशीर्वाद दिला तर भविष्य काळामध्ये मी आदरणीय जयाभाऊंच्या माध्यमातून या तालुक्याला आणि विशेषतः या बावडा पंचायत समिती गणातील सर्वच्या बाराच्या बारा गावांना एक विकास निधी खेचून आणू शकतो. या बारा गावांमध्ये विकासाची कामं सुरू होऊ शकतात. अशा प्रकारचा मानस माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये आला आणि हा मानस मनामध्ये आल्यानंतर त्याचबरोबर माझी जशी इच्छा तयार झाली निवडणूक लढवण्याची, त्याचबरोबर गेली पंधरा वर्षे काम करत असताना या माझ्या गावातील बावडा गावातील माझ्या तरुण सहकाऱ्यांच्या मनामध्ये देखील इच्छा निर्माण झाली आणि भागातील कार्यकर्त्यांच्या मनामध्ये देखील इच्छा निर्माण झाली की बाबांनी आता पंचायत समिती निवडणूक लढवावी. आणि म्हणून तुम्ही जो आता प्रश्न मला विचारला की आपल्या मनामध्ये पंचायत समिती निवडणूक लढवण्याची इच्छा का निर्माण झाली, तर याला या प्रश्नाला मी हेच उत्तर देईन की म्हणूनच माझ्या मनामध्ये पंचायत समिती निवडणूक लढवण्याची इच्छा निर्माण झाली.
मायबाप जनतेने तुम्हाला आशीर्वाद दिल्यानंतर तुम्ही सांगितलं की मी कामे सोडवण्याचा प्रयत्न करेल, तर निवडून आल्यानंतर कोणतं काम तुम्ही प्राधान्याने कराल?
बावडा पंचायत समिती गणातील जी बारा गावं आहेत तर या बारा गावातील प्रत्येक अंतर्गत रस्त्याचा प्रश्न प्राधान्याने मार्गी लावण्यासाठी भविष्य काळामध्ये मी प्रयत्नशील राहणार आहे.
पक्षाशी निगडीत प्रश्न, भारतीय जनता पार्टीचे तुमच्या भागात तुम्ही नेतृत्व करताय, तर भाजप विचारसरणीचे विचार जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्हाला कोणती अडचणी येतात का, असं वाटतं का तुम्हाला?
भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना मी जरी जिल्ह्याचा पदाधिकारी असलो तरी कार्यकर्ता म्हणूनच काम करत असतो. आणि भारतीय जनता पार्टीचे एक ब्रीदवाक्य आहे, प्रथम राष्ट्र, द्वितीय पार्टी, तृतीय स्वतः. ह्या उक्तीप्रमाणे आम्ही कित्येक वर्ष भारतीय जनता पार्टीचं काम प्रामाणिकपणे करत आहे. हे करत असताना लोकसभा निवडणूक गत दीड वर्षापूर्वी या देशामध्ये संपन्न झाली आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांनी, विरोधी पक्षांनी एक जनतेमध्ये फेक नेरेटिव्ह तयार केला की भारतीय जनता पार्टी हा विशिष्ट जाती धर्मासाठी काम करणारा पक्ष आहे.
बरोबर.
परंतु हे असं बिलकुल नाही. मी हे सर्व हे प्रथमतः मला आपणास सांगावायचं आहे. तो फेक नेरेटिव्ह नंतर आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी तो जनतेतून काढून टाकला किंवा काढून टाकण्यासाठी काम केलं. परंतु जो फेक नेरेटिव्ह पाठीमागचे दीड वर्षापूर्वी तयार केलेला आहे तो फेक नेरेटिव्ह आजही काही कमी अधिक प्रमाणात जनतेमध्ये काही लोक काही विशिष्ट लोकांच्या मनामध्ये तसाच घर करून राहिलेला आहे.
हं, हं, हं. हं.
तर तो फेक नेरेटिव्ह काढण्यासाठी काढत असताना भारतीय जनता पार्टीचा विचार तळागाळापर्यंत पोहोचवत असताना तो फेक नेरेटिव्ह जो लोकांच्या मनामध्ये बिंबवला गेलेला आहे तो कमी करण्यासाठी थोड्या अधिक प्रमाणात अडचणी येतात. परंतु मीच नव्हे तर या देशातील प्रत्येक भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता हा सर्वसामान्य लोकांच्या तळागाळातील लोकांपर्यंत भारतीय जनता पार्टीचा विचार पोहोचवण्यामध्ये आज तरी यशस्वी झालेला आपण पाहत असाल. तशाच पद्धतीची परिस्थिती या तालुक्यामध्ये देखील निश्चित स्वरूपात आहे.
अ, तसेच तुमच्या भागात रोजगार निर्मितीबाबत काही ठोस उपाययोजना आहेत का अजून?
रोजगार निर्मिती आमच्या भागामध्ये आज उभी आहे याबद्दल कुठली मनामध्ये शंका नाही.
हं, हं.
विषय फक्त एकच आहे की रोजगार निर्मिती मिळत असताना त्या रोजगार निर्मितीतून रोजगार लोकांना मिळत असताना, आमच्या तरुणांना मिळत असताना तो ठोस प्रकारचा मिळाला पाहिजे, यासाठी आमचा प्रयत्न सुरू राहणार आहे.
तसेच अजून एक मुद्दा, सातारा जिल्ह्यात तुमचा खंडाळा तालुका हा आध्यात्मिक तालुका म्हणून ओळखला जातो, तर त्यामध्ये तुमचा कितपत सहभाग असतो?
माझ्या खंडाळा तालुक्याला एक अध्यात्माची आवड एका तर निश्चित स्वरूपात आहे. हे करत असताना आमच्या खंडाळा तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये पारायण सोहळे असतील, हे होतच असतात. व्यक्तिगत माझ्याबद्दल सांगायचं झालं तर अध्यात्माच्या बाबतीत माझे आई वडील दोघेही माळकरी आहेत. माझ्या कुटुंबाला अध्यात्माचा एक वारसा आहे आणि तो वारसा पुढे नेत असताना मी देखील गावचं पारायण सोहळा असेल यामध्ये मला जेवढा वेळ देता येईल तेवढा वेळ देत असतो. त्याचबरोबर वेळ देण्यापेक्षा जेवढे योगदान देता येईल, वेळेची थोडी कमतरता असते, पण जेवढे योगदान देता येईल पारायण सोहळा यशस्वी करण्यासाठी त्यासाठी मी योगदान देत असतो. त्याचबरोबर आमच्या तालुक्यामध्ये गेली दोन वर्ष श्री प्रभू रामचंद्रांची एक श्री रामायण प्रवचनमाला ही श्री संत सेवा संघाच्या माध्यमातून सुरू आहे आणि श्री संत सेवा संघाने गेली दोन वर्षापासून सुरू केलेल्या श्री रामायण प्रवचनमालेला त्या ठिकाणी त्या पाच दिवसाच्या प्रवचनमालेमध्ये आम्ही, मी आणि माझ्याबरोबरचे सर्व सहकारी आम्ही पूर्ण वेळ त्या प्रवचनमालेसाठी उपस्थित असतो, लोकांची त्या ठिकाणी सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचबरोबर शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान असेल आदरणीय भिडे गुरुजींचं, तर भिडे गुरुजींच्या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून जे उपक्रम राबवले जातात, दुर्गा दौड असेल, त्याचबरोबर आदरणीय भिडे गुरुजींचं आपलं शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जे आहे त्या माध्यमातून जी दुर्गा दौड आयोजित केली जाते, त्या दुर्गा दौडमध्ये देखील थोड्याफार म्हणजे माझ्या वेळेनुसार किंवा माझ्या क्षमतेनुसार त्या ठिकाणी योगदान देण्याचा प्रयत्न माझा हा निश्चित स्वरूपात असतो. त्याचबरोबर मग अध्यात्माचे वेगवेगळे कार्यक्रम होत असतात. माझ्या शिवलिंग तरुण मंडळाच्या माध्यमातून श्रावण महिन्यामध्ये गुप्तलिंग महाराजांचा भंडारा असेल, त्याचबरोबर महाशिवरात्री असेल, ह्या देखील कार्यक्रमामध्ये या उपक्रमामध्ये आम्ही सहभागी असतो.
औद्योगिकरण तुमच्या भागात वाढतंय झपाट्याने, त्याबरोबर अवैध धंदे वाढतायत, सगळ्याच गोष्टी त्याबरोबर वाढतायत, त्याचे फायदे तोटे पण तुम्ही सांगितलेत. तर याबाबत अजून कोणत्या उपाययोजना तुम्हाला कराव्याशा वाटतायत?
आपण पाहत असाल आमच्या खंडाळा तालुक्यामध्ये खंडाळा असेल, शिरवळ असेल, लोणंद असेल, या तीन शहरी भागामध्ये पोलीस स्टेशन कार्यरत आहेत. परंतु तिन्ही ठिकाणचं जे पोलीस स्टेशन आहेत आणि तिन्ही ठिकाणच्या पोलीस स्टेशनमधील जी कर्मचाऱ्यांची संख्या आहे ही संख्या आणि आता वाढत असलेले औद्योगिकरण, औद्योगिकरण वाढल्यामुळं कमी अधिकचे लोक, बाहेरचे लोक या तालुक्यामध्ये येत असतात व्यवसायाच्या निमित्ताने, नोकरी धंद्याच्या निमित्ताने, विशेषतः बाह्य लोक येत असतात येत असतात आणि हे येत असताना निश्चित स्वरूपात गुन्हेगारी वाढत असते किंवा या ठिकाणी अवैध धंदे देखील वाढत असतात. परंतु आज आमचे जे पोलीस कर्मचारी, पोलीस बांधव आहेत, हे अतिशय जागरूकतेनं, सशक्तपणे त्या ठिकाणी ह्या सर्व अवैध धंद्यांना आळा बसवण्यासाठी दिवस रात्र एक करत असतात. परंतु माझी एक संकल्पना आहे की भविष्य काळामध्ये जे वाढलेले औद्योगिकरण आहे त्या औद्योगिकरणाच्या माध्यमातून शेवटी आज या तालुक्यामध्ये लोकसंख्या लोकसंख्या वाढली का किंवा या तालुक्यामध्ये गुन्हेगारी शेत अवैध धंदे वाढले का, तर औद्योगिकरण आल्यामुळंच वाढले हे नाकारता येणार नाही. तर जे औद्योगिकरण वाढले त्या औद्योगिकरणामध्ये उभे असलेल्या कंपन्यांकडनं त्यांच्या सी एस आर फंडाच्या माध्यमातून या तालुक्यातील प्रत्येक गावाच्या वाडी वस्तीवर, प्रत्येक गावावरती, प्रत्येक मुख्य रस्त्यांवर जिथं जिथं शक्य असेल तिथं तिथं सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात यावेत. ते बसवण्यासाठी आम्ही भविष्यकाळात प्रयत्नशील राहणार आहे. याचा फायदा काय होईल की जे गुन्हेगारीचं प्रमाण वाढतं किंवा जे अवैध धंदे वाढतात किंवा आज या औद्योगिक औद्योगिकरणामुळे आमच्या माता भगिनी, महिला किंवा आमच्या मुली या ठिकाणी सेकंड शिफ्टला जात असतील तर बारा वाजता घरी येतात, नाईट शिफ्टला कधी कधी दहा वाजता कामावर जावं लागतं, तर त्या जर रात्रीचा प्रवास करत असतात तो देखील त्यांचा सुरक्षित होईल. हाच या आमचा सी सी टी व्ही बसवण्यापाठीमागचा हा आमचा मुख्य आणि स्वच्छ हेतू आहे.
अ, तसेच खंडाळा तालुका दुष्काळी तालुका म्हणून पण ओळखला जातो, तर त्याबाबत पण कोणत्या ठोस उपाययोजना राबवल्या गेल्या पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
या तालुक्यामधून धोम बलकवडी असेल, नीरा देवघर असेल, या दोन्ही प्रकल्पाचे कॅनल केलेले आहेत. हे होत असताना धोम बलकवडीचा कॅनलचं काम आज पूर्ण झाले, परंतु पोटपाट्याची कामं आज अपूर्ण आहेत. नीरा देवघरचा कॅनल आमचा काही प्रमाणात तयार झालेला आहे, परंतु नीरा देवघर नीरा देवघर कॅनलवरच्या ज्या तीन उपसा सिंचन आहेत त्या अद्यापही कार्यान्वित नाहीत किंवा त्या त्या तीन उपसा सिंचनचं अद्यापही काम सुरू नाही. हे सर्व जरी होत असलं किंवा हे जरी तयार असलं तरी आज धोम बलकवडी आणि नीरा देवघरचे दोन कॅनल तालुक्यातून जात असताना देखील माझ्या तालुक्यातील चौदा गावं पाण्यापासून वंचित राहणार आहेत. आणि या चौदा गावांमध्ये मुख्यत्वे मी ज्या गणातून ही निवडणूक लढणार आहे त्या गणातील हरळी असेल, हरिपूर असेल, पवारवाडी असेल, अंबारवाडी असेल, अजनूज असेल, असवली असेल, कनेरी असेल, ही आठ गावं ही या चौदा गावामध्ये समाविष्ट की जी आठी ह्या चौदा गावांमधला जे पाण्याचा प्रश्न आजही प्रलंबित आहे त्या चौदा गावांमध्ये या माझ्या या गणातील आठ गाव आहेत. मी जरी पंचायत समिती निवडणूक लढवत असलो तरी पाणी प्रश्नाबद्दल बोलायचं झालं तर माझ्या या आठ गावांना पाणी प्रश्नाचा प्रचंड मोठा प्रश्न या माझ्या गावांच्या समोर उभा आहे. आणि हे करत असताना ही निवडणूक होऊन जाईल, निवडणुकीचा निकाल लागेल, परंतु भविष्य काळामध्ये निश्चित स्वरूपात या खंडाळा तालुक्यातील या चौदा गावांचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी शासन दरबारी एक कार्यकर्ता म्हणून आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून निश्चित स्वरूपात प्रयत्न करणार आहे.
शेवटचा प्रश्न, बावडा गणातून पंचायत समितीची निवडणूक लढवत आहे तर तेथील जनतेने तुम्हाला निवडून का द्यावे असं तुम्हाला वाटतं?
आता जो आपण प्रश्न केला की या पंचायत समिती निवडणुकीमध्ये लोकांनी आपणाला का निवडून द्यावं, या प्रश्नावरती मी एकच सांगेन, या तालुक्याचं नेतृत्व ज्या ज्या लोकांनी केलं किंवा ज्या लोकांनी या तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणण्याचं काम केलं त्यामध्ये आदरणीय या तालुक्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय शंकररावजी गाडवे सर असतील, या तालुक्याचे माजी सभापती स्वर्गीय अविनाश भाऊ धायगुडे पाटील असतील, या तालुक्याचे नेते आणि भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष, पंचायत समितीचे माजी सदस्य सन्माननीय अनिरुद्धदादा गाडवे असतील, त्याचबरोबर वाई विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार मदनदादा भोसले असतील, या सर्वांनी या तालुक्यामध्ये विकास त्यांच्या त्यांच्या सत्तेच्या काळामध्ये विकासाची कामं जास्तीच्या प्रमाणामध्ये खेचून आणण्याचं काम केलं. या सर्वांचा आदर्श माझ्या नजरेसमोर आहे, माझ्या डोळ्यासमोर आहे. आज योगायोगानं राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि आमचे नेते आदरणीय नामदार जयकुमार भाऊ गोरे हे राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये ग्रामविकास मंत्री म्हणून काम पाहत आहेत. आज जर या पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून मायबाप जनतेनं माझ्यावर विश्वास दाखवला, मला निवडून दिलं, तर निश्चित स्वरूपात यापेक्षा आता आता जो मी आतापर्यंत जे काम करतोय यापेक्षा अधिकच्या प्रमाण अधिकच्या पटीनं आणि अतिशय प्रभावीपणे आणि अतिशय विकासात्मक काम या तालुक्यामध्ये विशेषतः माझ्या बावडा पंचायत समिती गणामध्ये करू शकतो, अशा प्रकारचा विश्वास माझ्यासारखा कार्यकर्त्याला आहे.
आणि हे करत असताना मगाशी सांगितल्याप्रमाणे लोकांची सेवा करायची असेल तर सत्तेची जोड पाहिजे आणि सत्तेची जोड जर पाहिजे असेल येणाऱ्या पंचायत समिती निवडणुकीत मायबाप जनतेने माझ्यावरती विश्वास दाखवावा, मला या पंचायत समिती गणामध्ये आपणा आपणा सर्वांची सेवा करण्याची संधी द्यावी. यामुळे या बावडा पंचायत समिती गणातील मायबाप जनतेने जर या निवडणुकीमध्ये मला आशीर्वाद दिले आणि जर या पंचायत समिती निवडणुकीमध्ये मला लोकांची सेवा करण्याची संधी दिली तर नक्कीच या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही, अशा प्रकारचा एक आत्मविश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून माझी या माध्यमातून मायबाप जनतेला माझी विनंती की या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी मला आशीर्वाद द्यावेत आणि आपणा सर्वांची सेवा करण्याची संधी द्यावी.
अ, धन्यवाद अतुलजी, आपण आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या कार्यक्रमात सहभागी झालात.
धन्यवाद.
विकासावर बोलू काही ही मालिका आपण अशी सुरू ठेवणार आहोत. ती पाहण्यासाठी निनाद महाराष्ट्र न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.